पवार साहेबांची मंचरला सभा झाल्यानंतर चार तारखेला पुन्हा अजित पवारांची सभा होते. सर, कसं पाहता आपण?
हे बघा, अजितदादा मोठे नेते आहेत आणि ते त्यांच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यामुळे लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला सभा घेण्याची या हे शंभर टक्के अधिकार आहे. परंतु आदरणीय पवार साहेबांच्या सभेला जो एक उत्स्फूर्त प्रतिसाद होता, सर्वसामान्य तरुण असेल, सर्वसामान्य शेतकरी असेल, एक फोटो फार मोठा मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाला होता. जी आपली मनसरी टोपी आहे, ही टोपी घातलेल्या सगळ्या आपल्या शेतकरी बांधवांचा फोटो सगळ्या सोशल मीडियावर जो व्हायरल होत होता तो हा होता की ही साहेबांची ताकद आहे. मला वाटतं की ही साहेबांची ताकद उत्स्फूर्तपणे ही समोर आलेली दिसली. आणि आता अजितदादा मोठे नेते, त्यामुळे त्यांची सभा होते, त्या सभेत नेमके काय मुद्दे मांडतायत. परंतु एक गोष्ट महत्वाची अशी आहे की आदरणीय दादा हे पालकमंत्री आहेत, माननीय उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यामुळे एकूण कांद्याच्या निर्यात बंदीविषयी जो खेळ खंडोबा केंद्र सरकारकडून करण्यात आला करण्यात आला त्यावेळी महाराष्ट्र सरकारने नेमकी काय भूमिका घेतली याविषयी ऐकायला खरोखर आवडेल. बिबट्याच्या प्रश्नाच्या विषयी संदर्भामध्ये जर विदर्भामध्ये जर थ्री फेज लाईट ही दिवसा दिली जाते तर आपल्या बिबट प्रवण क्षेत्रासाठी नेमकं काय करणार आहात हे खरोखर ऐकायला आवडेल. आणि त्यामुळे सरकारचं नेमकं धोरण काय हे या सभेतून आदरणीय दादांकडून ऐकायला नक्कीच आवडेल.
Thank you.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.